नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत उडदाचं घुटं. हिवाळ्याच्या दिवसामध्ये शरीराला उष्णता देणारं अतिशय टेस्टी असं घुटं आज आपण बनवत आहोत. एक भाकरी खाणारे 2 भाकरी खातील अशा प्रकारचं घुटं बनवून तयार होतं. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. उडदाचं घुटं बनवण्यासाठी इथं मी एक वाटी भरून इतकी उडदाची डाळ घेतलेली आहे.
आहे.
घुटं बनवण्यासाठी आपल्याला सालीसकट उडदाच्या डाळीचा वापर करायचा आहे. अशी ही सालीसकट उडदाची डाळ नसेल तर तुम्ही अख्खे उडीद वापरले तरी चालू शकतो. बऱ्याच वेळा घरामध्ये आपल्याकडे अशी ही सालीसकट डाळ नसते तर बिना सालीची डाळ वापरली तरी चालू शकतं. घेतलेली एक वाटी डाळ आपल्याला सर्वात आधी भाजून घ्यायची. त्यासाठी ही डाळ मी पॅनमध्ये घातले. अधूनमधून हलवत ही डाळ अगदी खमंग आपल्याला भाजून घ्यायची, जास्तही करपवायची नाही. अशी ही डाळ आपण भाजून घेतली तर घुटं अगदी हलकं फुलकं बनून तयार होतं, त्याचबरोबर चवीला देखील छान खमंग लागतं. इथं बघा अशा प्रकारच्या रंगावरती ही डाळ मी भाजून घेतली. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हलक्या हाताने चोळून स्वच्छ 2 वेळा आपल्याला ही डाळ धुवून घ्यायची.
बऱ्याच
बऱ्याच वेळा बघा ही डाळ न भाजता घुटं बनवलं जातं, पण अशी ही डाळ भाजून घुटं बनवलं तर ते पचनासाठी हलकं होतं, त्याचबरोबर चवीला पण छान लागतं. धुवून घेतलेली डाळ लगेचच एका कुकरमध्ये काढून घे. डाळ शिजाय घालत असताना यामध्ये मी अर्धा चमचा इतकं मीठ घालते, त्यामुळे ही डाळ अगदी चविष्ट बनून तयार होते.
ते
त्यानंतर डाळ बुडून अर्धा ते 1 इंच वरती येईल इतकं पाणी घालायचं आहे. कुकरचं झाकण लावून 4 शिट्ट्यांवरती ही डाळ शिजवून घेते. डाळ अगदी गाळ होईपर्यंत शिजवायची आहे. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण एक छोटंसं वाटण बनवूयात. त्यासाठी एका मिक्सर जारमध्ये मी साधारणपणे 2 चमचे इतकं किसून घेतलेलं खोबरं घातलं. थोडा जास्तीचा लसूण घालायचा, आवडीनुसार हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालून पाण्याचा वापर न करता हे वाटण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. इथं बघा आपलं छोटंसं वाटण बनवून तयार झालेलं आहे. तोपर्यंत कुकर देखील पूर्णपणे थंड झालेला आहे. याचं झाकण काढते तर बघूया डाळ शिजली आहे का नाही ते. इथं बघा अगदी छान अशी डाळ वरती उमलून आलेली आहे, म्हणजेच डाळ अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. ही डाळ आपल्याला अगदी गाळ होईपर्यंत शिजवायची. इथं बघा मी शिजवून घेतलेली डाळ कुकरमध्येच एका पळीने मॅश करून घेत आहे.
आहे.
हवं असल्यास तुम्ही मॅशरने देखील ही डाळ मॅश करू शकता. अशी ही डाळ आपण व्यवस्थित अशी मॅश केली तर आपलं घुटं छान असं एकजीव बनून तयार होतं, त्याचबरोबर घुट्याची चव देखील छान लागते. हे सालीसकट बनवलेलं उडदाच्या डाळीचं घुटं सातारा स्पेशल म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर कोकणामध्ये देखील हे घुटं बऱ्याच वेळा बनवलं जातं. वाटणामध्ये आपण सुक्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओला नारळ वापरला तरी चालू शकतं. कोकणामध्ये बऱ्याच वेळा या घुट्यामध्ये ओल्या नारळाचा वापर केला जातो. इथं बघा ही डाळ मी अशा प्रकारे मॅश केलेली आहे. डाळ मॅश करून झाली की पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये मी फोडणी करता तेल घातलं.
घुट्यासाठी जास्त तेल लागत नाही, अगदी थोड्याशाच तेलामध्ये हे घुटं बनवून तयार होतं. तेल गरम झालं की पाव चमचा जिरे घातलं. यामध्ये मी मोहरीचा वापर करत नाही, तुम्हाला आवडत असेल तर करू शकता. सोबतच यामध्ये फ्रेश कढीपत्ता घातला आणि याला एकदा व्यवस्थित मिक्स करते. त्यानंतर बनवून घेतलेलं वाटण घालायचं आहे. वाटण देखील आपल्याला या फोडणीमध्ये अगदी छान असं परतून घ्यायचं. लसणातला कच्चेपणा दूर होईपर्यंत ही फोडणी आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. जेवढी फोडणी आपण व्यवस्थित परतून घेऊ तेवढं आपलं Ghuta आहे ते अगदी खमंग बनून तयार होतं. इथं पहा, फोडणी परतून झाली की लगेचच यामध्ये पाव चमच्यालाही अगदी थोडीशी कमी हळद पावडर घालते. हळदीमुळे घुट्याला रंग छान येतो, त्याचबरोबर चवही छान लागते. अगदी कडकडीत अशी फोडणी गरम करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला शिजवून आणि मॅश करून घेतलेली डाळ घालायची. डाळ घातल्यानंतर देखील ही डाळ आपल्याला या फोडणीमध्ये अगदी व्यवस्थित अशी मिक्स करायची आहे. अर्धा ते 1 मिनिटासाठी ही डाळ फोडणीमध्ये आपल्याला परतून घ्यायची. उडदाची डाळ पटकन शिजावी यासाठी मी कुकरमध्ये शिजवली. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तीच डाळ तुम्ही कढईमध्ये देखील शिजवू शकता. डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी घालायचं. कुकर विसळून मी यामध्ये गरम केलेलं पाणी घालते. असं हे गरम केलेलं पाणी घातलं तर घुट्याची चव आहे ती अगदी कायम राहते. पाणी घातल्यानंतर याला एकदा व्यवस्थित मिक्स करते. पाणी घालत असताना आपल्याला याची कन्सिस्टन्सी चेक करत पाण्याचा वापर करायचा आहे. Ghuta अगदी जास्तही पातळ नको आणि अगदी जास्तही घट्ट नको, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीवरती मी बनवणार आहे. इथं बघा, हे Ghuta आहे ते मला अगदी थोडंसं घट्टसर वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालते आणि याला एकदा व्यवस्थित मिक्स करते. अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती हे Ghuta मी ठेवलेलं आहे. चवीकरता मीठ घालते. डाळ शिजताना देखील मिठाचा वापर केलेला होता, त्यामुळे मीठ इथं बेतानेच वापरायचं आहे. एकदा याला व्यवस्थित मिक्स करते आणि अगदी 2 ते 3 मिनिटासाठी लो गॅसवरती ओपनलीच हे Ghuta मी शिजवून घेते. Ghuta शिजत असताना याच्यावरती झाकण वगैरे ठेवण्याची अजिबात आवश्यकता नाही. ओपनलीच हे Ghuta अगदी छान असं शिजलं जातं, कारण यामधली डाळ आपण अगोदरच शिजवलेली आहे. इथं पहा, अगदी 2 ते 3 मिनिटासाठी लो गॅसवरती हे Ghuta मी शिजवून घेतलं. त्यानंतर या घुट्याला रंग बघू शकता काय सुंदर आलेला आहे. कन्सिस्टन्सी देखील अगदी परफेक्ट आहे, जास्तही घट्ट नाही आणि अगदी जास्तही पातळ नाही. अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती हे Ghuta मी बनवलेलं आहे. याला एकदा व्यवस्थित मिक्स करते आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे Ghuta मी सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेते. थंडीच्या दिवसामध्ये शरीराला उष्णता देणारं अतिशय पौष्टिक असं हे Ghuta आहे. हे Ghuta बाजरीच्या भाकरीसोबत आणि भातासोबत चवीला भन्नाट लागतं. एकदा नक्की ट्राय करा किंवा असंच पिण्यासाठी देखील हे Ghuta खूपच छान लागतं. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेलं अतिशय पौष्टिक असं उडदाच्या डाळीचं Ghuta नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओज मी या चॅनेलवरती घेऊन येत असते. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.